नमस्कार मंडळी, RP food डेस्टिनेशनमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण बनवलाय मस्त असा Curd rice. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथं मी दावतचा बासमती राईस घेतलाय एक वाटी. तो आपण स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा आहे. आता 2 ते 3 वेळा मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतलाय. त्यामध्ये आता आपण तांदळाला किती पाणी लागणार आहे तेवढं पाणी घालूया आपण, कारण आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ वापरतो. तर आता मी हा एकदम असा सुट्टा सुट्टा होणारा तांदूळ आहे हा. मी 1 वाटी पाणी टाकलंय. तुम्हाला अजून टाकायचं असेल तर तुम्ही अर्धी वाटी अजून टाकू शकता. आता आपण यामध्ये थोडंसं चव येण्यापुरतं मीठ टाकून घेऊया. मीठ खूप कमी टाकायचंय, एक म्हणजे भाताला चव यावी म्हणून आपण थोडंसं मीठ टाकलंय. आपण हे सगळं मिक्स करून घेऊया मीठ. आता आपण झाकण ठेवून घेऊया आणि आता आपण 3 ते 4 शिटा देऊन कुकर लावायचा आहे. आता आपण 3 ते 4 शिटा करून घ्यायचे किंवा 3 जरी केला तरी चालतील. जास्त पण तांदूळ आपल्याला शिजवायचा नाहीये, एकदम असा बिर्याणीला वगैरे वापरतो तसाच आपला सुट्टा सुट्टा झाला पाहिजे, जिरा राईस किंवा बिर्याणीला करतो तसा. आता आपण 2 ते 3 कुकरला शिट्टा दिला होता. आता आपला भात म्हणजे राईस तयार झालाय. आता आपण या भाताला एकदम अगदी सुट्ट करून घेऊया असं, आणि ह्याला आपण थंड होऊ द्यायचंय, थंड करायचंय पूर्ण. ह्याला अगदी एकदम असं थंड करून घ्यायचंय आपल्याला. आता इथे मी पूर्ण हा भात थंड करून घेतलाय, कुकरमधला बाहेर काढून ठेवला होता आणि थंड करून घेतलाय. तुम्ही हा भात शिळा सुद्धा वापरला तरी चालेल, ताजा थंड करून वापरला तरी चालेल, फक्त गरम भात घ्यायचा नाहीये एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आता इथं मी पॅन गरम करून घेणार आहे. पॅन गरम करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक 3 ते 4 चमचे तूप टाकायचंय. तूप का टाकायचंय, थोडंसं खमंग आणि टेस्टी लागेल म्हणून. तुम्हाला जर ह्या ठिकाणी तेल वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता नक्कीच, तूपच वापरलं पाहिजे असं काही नाहीये.
तुपामुळे जराशी टेस्ट येते चांगली, म्हणून आपण तूप वापरायचं. आता इथं 3 ते 4 चमचे मी तूप घेतलंय. आता तूप गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत अर्धा चमचा, मोहरी टाकायची अर्धा चमचा, 1 चमचा उडदाची डाळ टाकायची. जास्त टाकायची नाहीये कारण ती मध्ये मध्ये मग दातात येते आणि वेगळीच लागते मग ती दाताखाली. आणि कढीपत्ताची पानं टाकायची, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत लांबट चिरलेल्या 2, आणि अर्धा चमचा हिंग. आता हे सगळं आपण एकत्र करायचं. ही थोडीशी जी उडदाची डाळ टाकलेली आहे ती थोडीशी क्रिस्पी होऊ द्यायची आपल्याला, म्हणजे खाताना ती आपल्याला वाचट लागणार नाही. आता आपण हे थोडंसं साईडला ठेवून द्यायचं आहे थंड करत, आणि करपवायची नाही आपल्याला. आता आपण अशीच थंड करून ठेवणार आहे इथंच. थंड झाली की मग घ्यायची आपण. आता आपण ह्यामध्ये दही टाकायचे 1 वाटी, आणि आपण थंड भातात दही टाकायचे, गरम भातामध्ये दही टाकायचं नाही आपल्याला. आता आपण 1 वाटी सोडून अजून अर्धी वाटी दही घेतलंय, म्हणजे 1.5 वाटी दही घेतलंय आपण. आता आपण पूर्ण ह्याला एकत्र करून घ्यायचंय आणि एकत्र करून झाल्यानंतर आता आपण ह्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचंय, कारण आपण भात कुकरला लावताना त्याच्यात मीठ टाकलं होतं, तर जास्त प्रमाणात मीठ नको आहे. चवीनुसार तुम्ही अंदाजाने मीठ टाकू शकता. आणि ह्याचं कॉम्बिनेशन गरममध्ये जमत नाहीये म्हणून आपण फोडणी पण जी आहे तडका तो पण थंडच करून घेतलाय.
आता आपण हे सगळं एकत्र करून घ्यायचंय आणि मस्त असा आता आपला Curd rice तयार झालेला आहे, किंवा तुम्ही याला दही भात सुद्धा म्हणू शकता. आणि खूप टेस्टी लागतो हा. बऱ्याचदा आपण फोडणीचा भात बनवतो, जिरा राईस बनवतो, साधा भात, ह्या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत. तर एखाद्या वेळेस चेंज म्हणून तुम्ही हा राईस नक्की एकदा ट्राय करू शकता. मस्त असा Curd rice आपला तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.